Hemant Godse यांनी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतलेली आहे. नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळेल असं गोडसे म्हणतायत. नाशिकची जागा मेरिटवर दिली जाईल असं सुद्धा गोडसेंकडून स्पष्ट करण्यात आलंय. तर Hemant Godse यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय.
आपल्यासोबत Hemant Godse, आपण त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांशी नुकतीच भेट घेतली, अनेक बैठका झाल्या, त्या बैठकीतून काय हाती लागलं?
मला असं वाटतं का काही जागेंवरती तिढा आहे. सर्व वरिष्ठ नेते, राज्यस्तरीय नेते या ठिकाणी त्या संदर्भामध्ये चर्चा करतायत. आज आम्ही आमच्या पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांची भेट घेतली आणि या दरम्यान त्यांनी सांगितले का ही जागा शिवसेनेची आहे आणि निश्चित तुमच्या ज्या भावना आहेत का ही जागा शिवसेनेला सुटावी, कारण 2014ला 1,87,000चं लीड होतं, त्यानंतर 2019ला 2,93,000चं लीड होतं आणि म्हणून ही जागा शिवसेनेला सुटावी यासाठी आपण देखील आग्रही राहणार आहोत.
कुठल्या निकषांवरती जागा सुटावी तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं का इलेक्टिव्ह मेरिट, जसं आपल्या देशाचे पंतप्रधान सांगतायत का 400 पार राज्यातले महायुतीचे सर्वच, मग त्या ठिकाणी आमच्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सर्वच महायुतीचे सर्वच नेते या ठिकाणी जो काही आकडा त्यांनी सांगितलेला आहे का 45 पार, तर मला असं वाटतं का त्यांना प्रत्येक खासदार हा महत्त्वाचा आहे आणि जो निवडील,
प्रत्येक खासदार महत्वाचा आहे, इलेक्टिव्ह मेरिट म्हणताय, भुजबळांना जागा दिली तर त्यांचा पराभव होईल आणि एक जागा गमवेल महायुती असं स्पष्ट वाटतं?
मला असं वाटतं का हा निर्णय त्यांनी सर्वे
नाही, स्पष्ट वाटतं का भुजबळांना इलेक्टिव्ह मेरिटमध्ये ते नापास होत आहेत का?
हा निर्णय जो आहे हा सर्वेक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जाईल आणि योग्य तो निर्णय
तुम्हाला निर्णय माहिती आहे काय झालं ते इलेक्टिव्ह मेरिटवरती पराभव होईल का त्यांचा?
मी महायुतीचे जेही उमेदवार असतील त्यांचे कामं आपले सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी करतील.
शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्र्यांनी तुम्ही जे काही शक्ती प्रदर्शन केलं त्याबाबतीत तुमच्याकडे नाराजी व्यक्त केली का किंवा असं नव्हतं करायला पाहिजे काही सांगितलं?
नाही, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची नाराजी त्यांनी ज्या काही भावना आहेत, शिवसैनिकांच्या ज्या काही भावना आहेत त्या त्यांनी समजून घेतल्या आणि त्यांना देखील वाटलं का निश्चित आपल्या ज्या भावना आहेत त्या मी वरिष्ठांपर्यंत, वरिष्ठ नेत्या म्हणजे महायुतीच्या नेत्यांपर्यंत, मला असं वाटतं 3-4 दिवसामध्ये हा निर्णय अपेक्षित आहे.
कधी निर्णय लागेल? कॅमेरा पर्सन विकास खवलेसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.